फास्ट करायचे आणि कंटिन्यू करायचे पूर्ण मांड्यांवरती लोअर बॉडीवरती प्रेशर झालं पाहिजे फास्ट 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 स्पीड मध्ये कंटिन्यू ओके नेक्स्ट वापस फोर्टी काम वन टू थ्री फोर 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 थर्टी फोर थर्टी 37, थर्टी सिक्स थर्टी सेवन थर्टी एट थर्टी नाईन फोर्टी नेक्स्ट या पोझिशन मध्ये त्यांनी हिप्स अशी जमीनला ठेवून ही पोझिशन करायची ही पोझिशन किंवा तुम्ही असं पायाला देखील पकडायचं पण पाय थोडेसे अंतर ठेवायचे आहे या पोझिशन मध्ये मी तुम्ही ही पोझिशन करा बाकीच्यांनी आपण पोझिशन मध्ये यायचं हाताशी जमिनीवर ठेवायचे वन टू थ्री फोर फायव्ह सिक्स पूर्ण लोअर बॉडीचा फॅट कमी करायचा <laughs> आज आणि पोट साफ Five, six, seven, eight, nine, ten. Anti One, two, three, four, five, 6 7 anticlock सेवन एट नाइन टेन अँड विलास मग मध्ये जायचं या पोझिशन मध्ये ना आपण आपल्या अल्बोजला इथे लॉक करतो आणि मग असं इथे नमस्कार करून असं प्रेस करायचं पायाला खाली आणि हात खाली न्यायचे म्हणजे प्रेशर येतं आणि असं वाकायचं नाहीये असं ही पोझिशन ठेवायची आपला मनक सरळ ठेवायचा वन टी थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्सटीन सेवन्टीन एन नाईन्टीन ट्वेंटी रिलॅक्स ह्याच पोजिशनमध्ये जायचं हाताला अल्बोजला असं या पोझिशनमध्ये टच करायचं आणि पायाला ह्या पोझिशनमध्ये ठेवायचं गुडगे जोडून ठेवायचे अँड फोल्ड वन टी Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Yeah, position with that. 1, 2, 3, 4 5 position with this 1 2 सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी नेक्स्ट हाताला ह्या पोझिशनमध्ये वन टू थ्री फोर 5, सिक्स हात सरळ वरती सरळ हात हात वरती सरळ खेचायचे जमत नाही ही, ही पोझिशन करा ज्यांना जमत नाही त्यांनाच सर्वांनी नाही चालू करायचं लगेच नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी वापस मला असंमध्ये जायचं आणि फोर ट्वेंटी काम वन टू थ्री फोर बाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्थ 14, फोर्टीन फिफ्टीन 17, 18, एटीन 20. ट्वेंटी दिला नेक्स्ट हाताची घट्ट टाइट मुठी करायची वन टू 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 17, 18, 19, 20. नेक्स्ट याच पोजिशन मध्ये राहायचं अँड वन टू थ्री फोर फायव सिक्स हा सर्व सर्व वरती न्यायचे हा सेवन शॉर्ट भरत सेवन इलेवन ज्यांना गुडघ्यांचा त्रास जास्त असत थोडाफार असेल तर उशी घेऊ शकता इथे खाली नाईन टेन इलेव थर्टीन, Fourteen Fifteen Sixteen Seventeen Eighteen Nineteen Twenty 16 17 18 19 position with the lock and hold one two four five six eight nine ten.

टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी वापस महाराष्ट्रमध्ये होल्ड वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईनटीन 20 Relax Next Yeah, position with it One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen. फिफ्टीन सिक्स्टीन 17, एटीन 19, ट्वेंटी पायाच्या अंगुठ्याला पकडायचं किंवा हात पूर्ण असेल अँड वन प्रयत्न करायचा आहे उठायचा वन टू थ्री

फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईनटीन वापस होल्ड वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन पायाच्या पंजाना हाताच्या म्हणजे हाताची पंजे पायाच्या पंजाच्या घालून ठेवायची आणि बॉडीला वरती खेचायचं पूर्ण प्रेशर आणायचं बॉडीवरती आणि होल्ड करायचं ट्वेंटी कम वन टू थ्री फोर श्वास भरत राहायचं बॉडीवरती खेचत राहायची पूर्ण बॉडीवरती प्रेशर आलं पाहिजे फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्थ थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेल्थ रिलॅक्स नॉर्मल बटरफ्लाय करायचं पोट साफ होत नसेल ना तर ह्या एक्सरसाइज करायच्या रोज सकाळी उठल्या बरोबर खाली पोटाने आणि जर खालचे लटकलेल्या पोट आणि मांड्यांचा आणि हिप्स फॅट आहे ना ह्या एक्सरसाइज करायच्या रोज दिवसात ना शक्यतो खाली पोटानेच केल्या तर जास्त फायदा भेटतात अशी एक्सरसाइज पाठीवर झोपायचं हो